सोलापूर लोकसभा मतदारसंघात मतदान यंत्रामध्ये घोटाळा असल्याचा आरोप सुजात आंबेडकर यांनी केलेला असतानाच सुशीलकुमार शिंदे यांनीही आक्षेप नोंदवला.
सकाळी मतदान सुरू झाल्यापासून अनेक ठिकाणी मतदान यंत्रांमध्ये बिघाड झाले आहेत. यामुळं मतदान करण्याची वेळ वाढवून द्यावी अशी मागणी काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांनी केली. तर काँग्रेसला मतदान केल्यास भाजपला जात असल्याचा आरोपही त्यांनी केला. याबाबतची तक्रार त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. प्रकाश आंबेडकर यांचे चिरंजीव सुजात आंबेडकर यांनी देखील कपबशीचं बटन दाबल्यास कमळाची लाईट पेटत असल्याचा आरोप केला. पत्रकारांशी बोलताना त्यांनी हा खळबळजनक दावा केला. मतदान यंत्रांमध्ये घोळ करण्यात आला आहे. कपबशीचं बटन दाबलं जात नाही आणि दाबलं गेलंच तर मत कमळाला जातं असा दावा त्यांनी केला. सुजात यांच्या पाठोपाठ प्रकाश आंबेडकर यांनीही मतदान यंत्रात घोळ असल्याचं म्हटलं आहे. आपण कपबशी या चिन्हाला मतदान केलेलं असताना व्हीव्हीपॅट मशीनवर कमळाला मतदान केल्याचं दिसून आलं अशी तक्रार नई जिंदगी मतदान केंद्रावरील एका महिलेनं केली.
माझ्या मुलाचा दुसऱ्याकडे गेला, ही खरंच सत्य घटना आहे, तुम्ही चेक करून बघा.
हा, तुमचं तुम्ही कशाला टाकलं मतदान?
मी कशाला टाकले म्हणजे तर मी कमिशन टाकले.
मग त्या पैसे टाकल्यावर ते मतदान कुठे गेले ते?
कमळला आलो, कमळचं चिन्ह दिसलं.
कमळ चिन्ह.
हा, मशीन चार वेळा पलट मारली.
साहेब साहेब बघा, तर
त्याच्यात काय फॉल्ट आहे बघा तुम्ही. मी स्वतः सांगते, सकाळी 7:30ला पहिलं मतदान माझं आहे, मला कामाला जायचं.
आंबेडकर साहेब आहेत तुम्ही?
हा, मी स्वतः टाकलेलं आहे मतदान, मी स्वतः बघितलेलं आहे, मी खोटं बोलत नाही. हा, एवढं सगळं घडलेलं घडलं हे नाही की.
तर मतदान यंत्रामध्ये बिघाड झाल्याची कबुली दहिटणे केंद्रावरील मतदान अधिकाऱ्यानं दिली.
जेच आता साहेबांनी सांगितलं, त्या मतदात्याने कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्यानंतर मग जो लाल दिवा असतो तो लाल दिवा लागला की मग मशीन चालू आहे हे दाखवायला मी त्या दुसऱ्या मतदारांना केलं आणि बॅलेट मशीन सोडलं.
तुम्हाला असं वाटतं का इथं मतदान इथं ह्या मतदान केंद्रामध्ये व्यवस्था बरोबर आहे का चुकीची आहे? तिथले तुम्ही आत आल्यानंतर ना इथल्या कर्मचारी वर्गानं तुमच्या बरोबर तुम्हाला सहकार्य केले का?
आणि तिथं गेलो. तिथं गेल्यानंतर एक पर्ची ऑटोमॅटिक या बॉक्समध्ये पडताना आम्हाला दिसली. सोडल्यानंतर पर्ची आतमध्ये पडली.
कशावर पडली?
आतमधल्या बॉक्समध्ये VVPAT.
चुकीचं झालं, मशीनमध्ये बिघाड आहे, हे सत्य आहे का?
मशीनमध्ये बिघाड असेल किंवा आता ती मशिनरी काम आहे, टेक्निकल प्रॉब्लेम आपण बोलू शकत नाही.
आहे ना, 100% बिघाड आहे ना.
आता.